आणि लक्षात घ्यायचंय, महाराष्ट्र केसरी मैदान मैदानाचा सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय पहिल्या गटामध्ये सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्यामध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडं सर्जा आणि बटन आहे आणि पलीकडे त्यांना लढत देतोय. अतिशय सुंदर. गड क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल आहे. अय, मैदानात नाही येणार, बाहेर नाही येणार का? तीन नंबर तासात नाही येणार, बाहेर नाही येणार का? जालनेकर या बाहेर नाही, सगळे बाहेर नाही या. दोन नंबर तासातले गावाले या, मागे या. गड क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न आहे निमजाई प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि बटनची सुंदर गाडी सेमीला पात्र. सुंदर गाडी पाहिली स्वर्गीय रणजित सर निंबाळकर जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पाला उजवीला आणि डावीला पाला कृष्णा राठोड जालना आणि संग्राम सिंह उदयसिंह पाटील भोगलेवाडी कराडकरांचा बटन पाहिला. सुंदर गाडी सेमीला पातळी छोट्यानं. घ्या दोन लावून घ्या. एक वती श्रीनाथ साहेब प्रसन्न कैलासवासी जिजाबा गणपत माने होलेवाडी संदीप जाधव बूथ. दोन मध्ये सेवागिरी प्रसन्न अंशुली जाधव पुसेगाव. तीन वती नागोर प्रसन्न सचिन शेठ ढोकळे कलेढोण यांचा पब्लिक किंग कृष्णा आणि शाहीर. चार वती श्रीशा सूरज कांबळे वेळ.